राम राम मंडळी, मी वैद्य गोकुळ कोकाटे, आयुर्वेदिक Jadibuti चॅनलमध्ये सर्व मराठी बांधवांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. खूप दिवसांनी हा व्हिडिओ जो टाकत आहे मी, हा सर्वांचा परिचयाचा असा व्हिडिओ आहे आणि या वनस्पतीलाही ओळखता. हे आपला निवडुंग, विदर्भात फंट्याचं झाड म्हणतात आणि कुंपणासाठी सर्वात जास्त याचा उपयोग होतो. तर हे त्याचे फळं. तर आज मी या वनस्पतीला खाजीसाठी, गचकरण या इसबगोल याच्यासाठी या वनस्पतीचं आज फळं काढण्यासाठी आलेलो आहे. तर बघा, अशा प्रकारचं फळ आहे, कलरमध्ये असं रक्तासारखं कलर निघतो याच्यातून, लाल जरद, जसं काही एकांत रक्तच निघून राहिलं. आणि या फळालासुद्धा काटे असतात. आम्हाला काढता काढता वेळेस हे बोटात पाहू शकता तुम्ही की काटे रुतलेले आहेत. तर याचा उपयोग असा करावा खाजीसाठी की हे फळं सुद्धा पोपटात भाजून त्याच्यात थोडंसं खोबरेल तेल लावून तुम्ही खाजीला लावलं तर खाज बसते. पण बसते म्हटलं तर एक शॉट बरोबर आहे, पण आपल्या काही रक्तामध्ये दोष असतात, तर या दोषाला काढण्यासाठी आपल्या रक्तदोषांत काढे याच्यासोबत घ्यायचे. अशा प्रकारे हा जंगली निघलेला आहे हा निवडुंग. बघा, आता मी हे फळं जमा करत आहो. फळंही काढायच्या वेळेस खूप कठीणाई होत आहे, कारण की याला लागीन तिथं जेवढे जेवढे काटेच काटे उगवलेले काटे आहेत. बघा, मोठंसं कुंपणच आहे. तुम्हाला अजून काही जर कोणाला निवडुंगाविषयी काही माहीत असले तर कमेंटमध्ये कळवत जा. जवळपास 10 ते 12 वर्ष जुनं एकच झाड होतं इथं. आता जवळपास असं पूर्ण असा एरिया यांनी घेतलेला आहे झाड. पाहू शकता तुम्ही किती मोठा आहे. आणि हे काळ्या पाषाणामधलं झाड आहे. आणि काळ्या पाषाणाला आयुर्वेदात सर्वात जास्त महत्त्व दिलं आहे, कारण काळ्या पाषाणातल्या ज्या औषधं असतात का पाणी येते त्याच्यामधलं निघून, ते एकदम शरीरासाठी स्वच्छता असतंच असतं आणि निर्मळ आणि त्याच्यात सर्व गुण संपन्न असं पाणी, मिनरलचं पाणी काय असेल ते तर शुद्ध करत राहते, पण हे नैसर्गिकरित्या शुद्ध करेल पाणी काळ्या पाषाणामधलं असते. पाहू शकता हा काळा पाषाण आणि हे याचे पकलेले मोठमोठे फळं. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.